B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी 4 जून रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी सुरू केली आहे. मतमोजणी ठिकाणी तात्पुरत्या भौतिक सुविधांची उभारणी अंतिम टप्प्यात आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कसबा बावडा इथल्या शासकीय धान्य गोदामात तर हातकणंगले मतदारसंघाची मतमोजणी राजाराम तलावाजवळ होणार आहे. त्यासाठी 686 अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह 1200 पेक्षा अधिक पोलिसांची सुरक्षा व्यवस्था राहणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा 1 जून रोजी पार पडेल. त्यानंतर लगेचच म्हणजे 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी रमणमळ्यातील शासकीय धान्य गोदामात तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी राजाराम तलावाजवळच्या शासकीय गोदामात होणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दोन्ही ठिकाणी भेट देऊन मतमोजणीच्या तयारीचा आढावा घेतला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवडणूक उपजिल्हाधिकारी समाधान शेंडगे, सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि नोडल अधिकारी उपस्थित होते. मतमोजणी कक्षातील टेबलची रचना, उमेदवार प्रतिनिधींची आसन व्यवस्था, CCTV, सुरक्षा व्यवस्था, मतमोजणी ठिकाणी येण्याजाण्याचे मार्ग याबाबत पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांनी आवश्यक सूचनाही केल्या.
Kolhapur जिल्ह्यामधील 47 Kolhapur आणि 48 हातकणंगले दोन्ही लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी 4 जून 2024 रोजी होत आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाची पूर्ण झालेली आहे आणि मतमोजणीसाठी जे कर्मचारी आहेत त्यांचं प्रशिक्षणसुद्धा आज रोजी सर्व कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण संपन्न होत आहे. नोडल अधिकाऱ्यांचे आदेश झालेले आहेत आणि AROच्या सोबत जी टीम असणार आहे त्यांचे आदेश झालेले आहेत. आत्ता मतमोजणीच्या ठिकाणी मी भेटसुद्धा दिली. तर 47 Kolhapur ची मतमोजणी रमणमळा या ठिकाणच्या धान्य गोडाऊनमध्ये होणार आहे. तर या ठिकाणची सुद्धा आतमधली सर्व व्यवस्था झालेली आहे आणि 48 हातकणंगलेच्या गोडाऊनला सुद्धा संध्याकाळी मी भेटी देणार आहे सर्व AROसोबत. तर दोन्ही ठिकाणची सर्व तयारी झालेली आहे आणि प्रशासन मतमोजणीसाठी तयार आहे.
मतमोजणी गतिमान पद्धतीनं होण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. पोस्टल मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू होईल आणि 8:30 वाजता EVMवरील मतमोजणीला प्रारंभ होईल. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 349 तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी 337 असे एकूण 686 कर्मचारी नियुक्त करण्यात आलेत. या व्यतिरिक्त 10% कर्मचारी राखीव असतील. दोन्ही मतमोजणी ठिकाणी 600 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातील प्रत्येकी 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 14 टेबलवर मतमोजणी होईल. तर टपाली मतमोजणी स्वतंत्र पद्धतीनं होईल. टपाली आणि EVM मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5 VVPATची मोजणी करण्यात येईल. मतमोजणी कर्मचाऱ्यांना mobile, camera, audio video recorder, pen अशा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास मनाई आहे.